नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी 5 प्रकारचे असे लाडू बनवणार आहोत. तर इथे आपण रव्याचे लाडू बनवणार आहोत. त्यानंतर इथे बेसन लाडू, शेंगदाणा लाडू, तीळाचे लाडू आणि सुक्या खोबऱ्याचे लाडू आपण इथे बनवणार आहोत. तर इथे सर्वात प्रथम इथे आपण रव्याचे लाडू बनवणार आहोत. तर इथे रवा जो आहे चांगला भाजून घेतलेला आहे. त्यानंतर तुपामध्ये चांगला परतवून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत. तर इथे रवा आपला चांगला असा भाजून झालेला आहे तुपामध्ये. त्यानंतर इथे आपण आता लाडू तयार करायला घेणार आहोत. तर अगदी कोणताही पसारा न करता, अगदी भांड्यांचा कोणताही पसारा न करता इथे आपण एकाच पॅनमध्ये आपण सर्व लाडू जे आहेत ते इथे बनवणार आहोत. तर इथे तुम्ही पुढे पाहू शकता आपण कशा पद्धतीने इथे जास्त भांड्यांचा वापर न करता अगदी एका तासाच्या आत इथे आपण 5 प्रकारचे लाडू बनवणार आहोत. तर अगदी जास्त काही वेळ न लावता हे लाडू सहज सोपे आणि अगदी कमी वेळात असे हे लाडू आपण आज बनवणार आहोत. तर इथे रव्याचे लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. तर आता इथे आपण बेसन लाडू इथे तयार करून घेणार आहोत. तर अगदी एकाच पॅनमध्ये इथे आपण सर्व लाडू जे आहेत ते इथे बनवून घेणार आहोत. तर इथे पुन्हा एकदा त्याच पॅनमध्ये इथे मी तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर बेसन भाजून घ्यायचं आहे. तर जेव्हा पण तुम्हाला जर का लाडू बनवायचे असतील, विविध प्रकारचे जर का तुम्हाला लाडू बनवायचे असतील तर अशा पद्धतीने एकाच वेळी तुम्ही असे लाडू जे आहेत ते अगदी बनवू शकता. तर अगदी झटपट असे आपण इथे लाडू जे आहेत अगदी एका तासाच्या आतच हे लाडू आपण बनवून घेणार आहोत. तर तुमच्या घरी जर का बाप्पा येणार असतील आणि तुमच्याकडे वेळ खूप कमी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच असे झटपट असे हे लाडू तयार करून घेऊ शकता गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी. तर इथे बेसनसुद्धा आपला भाजून झालेला आहे. तर बेसनला जोपर्यंत तूप सुटत नाही, जोपर्यंत तूप वर येत नाही पिठाच्या, बेसन पिठाच्या, तोपर्यंत तूप चांगलं असं भाजत राहायचं आहे. खमंग खरपूस असं भाजत राहायचं आहे. जोपर्यंत ते तूप सुटत नाही तोपर्यंत इथे बेसन चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं हे बेसन जे आहे ते तुपामध्ये भाजलेलं आहे. तर इथे सर्व ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स टाकू शकता.
तर इथे किशमिशसुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे वेलची पावडरसुद्धा टाकून घेतलेली आहे. साखरसुद्धा तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही इथे टाकू शकता. तुम्हाला गोड हवं असेल तर जास्त साखर टाकू शकता, कमी गोड हवं असेल तर कमी साखर टाकू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी पिठाला बेसनला जे आहे चांगलं असं तूप सुटलेलं आहे आणि बेसन जे आहे चांगला असा हलका झालेला आहे. तर इथे मी अगदी कमी भांड्यांमध्ये इथे आज आपण सर्व लाडू जे आहेत ते बनवून घेणार आहोत. तर गणपती बाप्पा येणार म्हटलं की घरात खूपच पसारा असतो आणि खूप कमी वेळ असतो आपल्याकडे. तर अशा वेळी तुम्ही हे लाडू एकदा नक्की बनवून पहा. तर जास्त काही मेहनत न करता इथे किंवा कोणत्याही गोष्टीची अगोदर प्रिपरेशन न करता सुद्धा इथे तुम्ही असे लाडू जे आहेत झटपट असे बनवू शकता. तर तुम्ही इथे पाहतच असाल की इथे मी कोणत्याही एक्स्ट्रा भांड्याचा अजिबात इथे वापर केलेला नाही. जे जे भांडे इथे मी रव्याचे लाडूसाठी पहिल्यांदा जे वापरले आहेत त्याच भांड्यामध्ये मी सर्व जे लाडू आहेत ते बनवत आहे. तर इथे साखर टाकून बेसनचे जे मिश्रण आहे चांगलं असे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण लाडू इथे तयार करून घेणार आहोत. तर अगदी गरमही नाही वळायला घ्यायचे आणि थंडही नाही वळायला घ्यायचे, अगदी आपल्याला हात लावता येईल अशा पद्धतीचं हे मिश्रण असायला हवं, जेणेकरून लाडूसुद्धा वळायला अगदी सोपे जातील. तर तुम्ही पाहू शकता अगदी सहज असे हे लाडू जे आहेत तिथे वळले जात आहेत. तर इथे बेसनचे सुद्धा लाडू इथे तयार झालेले आहेत. तर आता इथे आपण बनवणार आहोत शेंगदाणा लाडू. तर इथे त्याच पॅनमध्ये इथे मी तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर गूळ टाकलेला आहे. गूळ जे आहे चांगलं असं शिजून घ्यायचं आहे, वितळवून घ्यायचं आहे. तर इथे गूळ जे आहे चांगलं असं तुपामध्ये विरघळलेलं आहे. तर इथे गुळाला जे आहे जास्त तार येऊ न देता शेंगदाण्याची पावडर जी आहे, भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर ती इथे टाकून घ्यायची आहे. तर इथे मी जास्त असे लाडू न बनवता अगदी 8 ते 9 लाडू अशाच प्रमाणात इथे मी लाडू जे आहेत ते बनवत आहे. अगदी जास्त काही न बनवता अगदी कमी कमी प्रमाणात असे इथे हे लाडू बनवत आहे.
तर इथे शेंगदाण्याचं सुद्धा मिश्रण चांगलं असं गुळामध्ये मिक्स झालेलं आहे. तर इथे आता आपण थंड करून घेणार आहोत. तर इथे शेंगदाणा म्हटलं की शेंगदाणा आणि गूळ म्हटलं की लगेचच मिश्रण जे असतं ते कडक व्हायला सुरुवात होते. त्यामुळे गरम गरम असतानाच इथे लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण तिळाचे लाडू बनवतो तेव्हा जसे तिळाचं जे मिश्रण असतं ते हळूहळू थोड्या थोड्या वेळाने ज्याप्रमाणे कडक होत जातं त्याचप्रमाणे इथे शेंगदाण्याचं सुद्धा आहे. शेंगदाणा मिश्रणाचं सुद्धा त्याचप्रमाणे मिश्रण जे आहे ते कडक बनत जातं. त्यामुळे पटापट ज्याप्रमाणे तुम्हाला बनवता येतील त्याप्रमाणे इथे पटापट असे लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे आहेत. तर इथे आता आपण तिळाचे लाडू तयार करून घेणार आहोत. तर इथे त्याच पाण्यामध्ये मी तीळसुद्धा भाजून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी अगदी कोणतीही पूर्वतयारी न करता इथे सर्व जे लाडू आहे ते बनवत आहेत आणि तेही अगदी कमी वेळात आणि कमी भांड्यांच्या वापरात. तर इथे तीळ जे आहेत ते चांगले असे भाजून झालेले आहेत. तर त्याच पॅनमध्ये इथे मी तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये गूळसुद्धा टाकून घेतलेला आहे. तर गूळ जे आहे चांगलं असं वितळवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर का बाकीचे कोणते पदार्थ येत नसतील किंवा बाकीचे जे पदार्थ आहेत ते बनवायला वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचे लाडू बनवून गणपती बाप्पाला नक्कीच नैवेद्य अशा पद्धतीचा दाखवू शकता. तर इथे गूळ चांगला असा वितळलेला आहे. तर आता इथे तीळ जे आहेत ते टाकून घेणार आहोत, भाजलेले तीळ. तर इथे तीळसुद्धा चांगले गुळामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तिळाचे लाडूसुद्धा ज्याप्रमाणे झटपट असे बनवता येतील त्याप्रमाणे बनवून घ्यायचे आहेत, कारण तिळाचं मिश्रणसुद्धा अगदी कडक बनत जातं. तर अगदी गरम असताना हात लावता येईल एवढं गरम असतानाच लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे आहेत. तर इथे मिश्रण जे आहे थोडं चांगलंच असं गरम आहे, तर थोडं थंड करून घ्यायचं आहे. अगदी जास्तही थंड करायचं नाही, कारण जास्त जर का तुम्ही थंड करणार तर लाडू चांगले असे वळले जाणार नाही, अगदी गोलाकार असे नाही वळले जात, खडबडीत असे वळले जातात थंड मिश्रण झाल्यावर.
तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी झटपट असे इथे मी तिळाचे लाडू जे आहे ते वळून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. तर इथे मी शेंगदाणा पावडर इथे टाकून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता तिळाचे लाडूसुद्धा इथे आपले तयार झालेले आहेत. तर आता आपले शेवटचे जे आहेत ते सुक्या खोबऱ्याचे जे लाडू आहेत ते आता इथे आपण बनवून घेणार आहोत. तर त्याच पॅनमध्ये आपण तूप टाकून घेतलेलं आहे आणि तुपावर खोबरं जे आहे ते इथे खोबऱ्याचा इथे आपण मिक्सरला बारीक असा किस केलेला आहे आणि पॅनमध्ये तुपावर चांगलं असं भाजून घेणार आहोत. तर इथे खोबरं जे आहे ते चांगलं असं तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे नारियल बुरा जो असतो त्याचेसुद्धा इथे लाडू बनवू शकता. तर इथे खोबऱ्याचा जो किस आहे तो चांगला असा तुपामध्ये भाजून झालेला आहे. अगदी तांबूस असा रंग आलेला आहे खोबऱ्याला. तर आता एका बाउलमध्ये इथे आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर मिश्रण जे आहे ते थोडं थंड करून घ्यायचं आहे, कारण खोबरं जे आहे ते अगदी भाजल्यानंतर कोरडं पडून जातं, त्यामुळे लाडू वळायला थोडंसं प्रॉब्लेम होतो. तर त्यासाठी इथे आपण आता साखर टाकून घेतलेली आहे, थोडीशी मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे. तर हे जे मिश्रण आहे ते अगदीच असं कोरडं पडून जातं, त्यामुळे तुम्ही इथे थोडासा पाण्याचा हात लावूनसुद्धा हे लाडू बनवू शकता. तर इथे वेलची टाकून घेतलेली आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला ड्रायफ्रूट्स हवे तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकले तरीही काही हरकत नाही. तर इथे पाण्याचा हात लावून इथे आता आपण लाडू जे आहेत खोबऱ्याचे, सुक्या खोबऱ्याचे जे लाडू आहेत ते इथे आता आपण वळून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता कोणत्याही पद्धतीचा इथे साखरेचा पाक न करता इथे आपण लाडू जे आहेत इथे बनवून घेणार आहोत.
तर इथे तुम्ही पाहिलंच असेल की सर्व लाडू जे आहेत ते मी अगदी कमी भांड्यांचा वापर करून आणि कोणतेही पूर्वतयारी न करता इथे आपण अगदी एका तासाच्या आत ५ प्रकारचे लाडू इथे आपण तयार केलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा अगदी गणपती बाप्पासाठी एकदा नक्कीच अशा पद्धतीचे लाडू झटपट होणारे, अगदी एका तासाच्या आत झटपट होणारे लाडू एकदा नक्की बनवून पहा. Bye bye.